नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर जमीन आहे आणि ते सध्या वाढलेले आहे, तर जसं की या ठिकाणी जो वारसदार आहे त्यांची नोंदणी ह्या ठिकाणी झालेली नाही आहे, तर जे व्यक्ती वारले त्यांच्याच नावावर फक्त ती जमीन आहे. तर या ठिकाणी जिवंत सातबारा मोहीम या ठिकाणी एक योजना राबवण्यात आली. या ठिकाणी एक GR सुद्धा निघालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी वारसदाराच्या माध्यमातून किंवा वारसदाराची नोंदणी ही कशी केली जाते, तर या GRच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या ठिकाणी सर्व डिटेल आपण या ठिकाणी बघू, किती दिवसाच्या आतमध्ये तुमचे जे वारसदार यांची नोंदणी केली जाणार आहे, किती दिवसाच्या नंतर तुमचा फेरफार निघणार आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून GRच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर सर्वप्रथम या ठिकाणी बघू शकता, 100 दिवस कृत कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत या ठिकाणी दिनांक बघू शकता 29 मार्च 2025 रोजी या ठिकाणी हा GR निघालेला आहे. महसूल विभाग 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सादर मोहिमेचे शासन स्तरावर महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सादर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिले आहे. या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये ही मोहीम आता सादर होणार आहे. चला तर या ठिकाणी बघू शकता, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता या ठिकाणी गावामधील जे व्यक्ती मयत आहे त्यांच्या नावावर जमीन आहे, ठीक आहे, त्याच्यानंतरला जो वारसदार आहे त्यांचं वारसदाराचे या ठिकाणी नोंदणी नाही आहे, तर या ठिकाणी ही नोंदणी ही आता करून घेणार आहे. तर या ठिकाणी मयत खातेदारांच्या वारसांच्या शेत जमिनीच्या अनुषंगाने विविध विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसदाराची नोंदणी विहित कालावधी अधिकारी अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आला आहे. तर या ठिकाणी चांगली बाब आहे आणि एक आनंदाची बातमीसुद्धा आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय बघा काय म्हणतो, या सर्व मयत खातेदारांच्या वारसदारांच्या नोंदणी अधिकृत अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसांची नोंदणी कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे. आता राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये ही योजना ही राबवण्यात येत आहे. तर या ठिकाणी जे व्यक्ती आहे, जे शेतकरी आहे, ज्यांचे वडील किंवा जे ज्यांच्या घरामध्ये मयत आहे आणि जमीन सर्व त्यांच्या नावावरती आहे, त्याच्यानंतरला तुमचं वारसदार म्हणून त्या ठिकाणी नोंदणी नाही आहे, तर ह्या ठिकाणी नोंदणी करण्यासाठी तुमच्या गावामध्ये या ठिकाणी बघा तलाठी यांच्याकडे सोपवण्यात आले. प्रत्येक तालुक्याची किंवा प्रत्येक जिल्ह्याचे हे काम ह्या ठिकाणी तुम्हाला वाटत दिले. आता या ठिकाणी बघा कालावधी आणि वेळ किती आहे, 1/4/2025, जसं की 1 एप्रिल 2025 पासून या ठिकाणी काम चालू झालं आहे. ग्राम महसूल विभाग अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणारे गावातील जे तलाठी आहे त्यांच्या अंतर्गत येणारे जे गावामधील आहे, ठीक आहे, त्यांच्या गावात जाऊन त्यांची नोंदणी घ्यायची, कोणकोणते मयत आहे, त्याच्यानंतर वारसदार कोण कोण आहे, हे तलाठ्यांचं काम या ठिकाणी राहील. त्याच्यानंतरला बघा 6 एप्रिल 2025 ते 20 एप्रिल 2025 पर्यंत वारसदार संबंधी आवश्यक कागदपत्रे, जे वारसदार आहेत त्यांची नोंदणी नाही आहे, तर या ठिकाणी बघा मृत्यूचा दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस स्टेशन, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांचे नावे, वय, पत्ता व मोबाईल नंबर, ठीक आहे. तर या ठिकाणी जे पण पुरावे आहेत ते जे व्यक्ती तुम्हाला नोंदणी किंवा सर्वेसाठी येणार आहे त्या व्यक्तीकडे हे सगळे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना एक चांगला या ठिकाणी विषय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांचे मार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. तर या ठिकाणी फेरफार ई फेरफार या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लगेच होणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर 21 एप्रिल 2025 पासून ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर या ठिकाणी 1966च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जीवित व्यक्ती सातबारावर नोंदवले असतील. तर या ठिकाणी 21 एप्रिल 2004 पासून तर 10 एप्रिलपर्यंत, 10 मे 2025पर्यंत ही जी ही प्रोसेस ही कंप्लीट होणार आहे. ज्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी नोंदवले जाणार आहे सातबारावरती त्यांचे नाव हे नोंदवले जाणार आहे आणि फेरफारसुद्धा ई फेरफार प्रणालीमध्ये हे सगळं माहिती होणार, ही चांगली गोष्ट आहे. चला तर या ठिकाणी अजून खूप सारा GR आहे. GR तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून तुम्हाला हा दिला जाईल नाही. तर एक आपण एक छोटंसं बघू. या ठिकाणी बघा, या ठिकाणी जिल्हा असणार आहे, त्याच्यानंतरला तालुका, एकूण मयत खातेदारांची संख्या किती आहे, त्याच्या ई हक्क प्रणालीतील वारसदारांची नोंदणी दाखल. तर या ठिकाणी जे तलाठी जे सर्व वगैरे हे ते डिटेल बनणार आहे. त्याच्यानंतरला वारसदार नोंदणी, अर्जदार वारस ठराव निर्णय, ठीक आहे. त्यानंतर वारस फेरफार संख्या, दाखला मंजूर नामंजूर, हे ठिकाणी सादर मोहिमेअंतर्गत वारस नोंदणीकृत अर्ज ई हक्क प्रणालीमार्फत नोंदवणे याबाबत. तर या ठिकाणी जो सातबारा आहे हा अशा प्रकारचे GR या ठिकाणी आलं. तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ज्या व्यक्ती अजून मयत झालेले आहे, त्यांचं वारसदार सातबाऱ्यामध्ये नाही आहे किंवा नोंदणी झालेली नाही आहे, अशा शेतकऱ्यांना खूप साऱ्या अडचणी येत आहे. तर या ठिकाणी लवकरात लवकर तुम्हीसुद्धा जे ही प्रोसेस आहे ही चालू आहे, लवकरात लवकर आपली नोंदणी करा. जे डॉक्युमेंट तुम्हाला विचारले ते डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या द्या आणि आपला जे सातबाऱ्यावरती वारस हक्क म्हणून या ठिकाणी नोंदणी करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा. ज्या सर्वात जास्त जे शेतकरी असा प्रॉब्लेम होत असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व गावामध्ये हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून सर्व व्यक्तींना हा.